तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे की रब्बी हंगाम दोन हजार चोवीसची जी E-Pik Pahani आहे ते कशा प्रकारे करायची हे मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही पीक पाहणी केली तरच आपल्याला शासनाची जी मदत आहे, अनुदान असो किंवा पीक विमा असो, याचा जो लाभ आहे आपल्याला आपल्या पिकाची नोंदणी ही सातबाऱ्यावरच झाल्यावरच आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आपल्याला E-Pik Pahani करण्यासाठी E_Pik Pahani D C S हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर आपण लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. आपण डावीकडे स्क्रोल करून असं पुढे घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की आपल्याला महसूल विभाग सर्वप्रथम निवडायचा आहे. याच्यामध्ये रब्बी हंगामाची बघा एक डिसेंबरपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला E-Pik Pahani करण्यासाठी मुदतही देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम आपण महसूल विभाग निवडायचा आहे. या ठिकाणी आपला जो महसूल विभाग आहे तो आपण निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या बांधवर आपल्याला टिक करायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की लॉग इन पद्धत आपल्याला निवडायची आहे. या ठिकाणी आपल्याला लॉग इन पद्धत निवडायची आहे. याच्यामध्ये आपण शेतकरी म्हणून लॉग इन करा याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो आपला मोबाईल क्रमांक आहे तो इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्या या ठिकाणी आपण बघू शकता की आपल्याला खातेदाराचे नाव निवडायचे आहे. खातेदाराचे नाव निवडल्यानंतर खाली चार अंकी संकेतांक म्हणजेच पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे. तर आपला पासवर्ड जर विसरला असेल तर या ठिकाणी आपण संकेतांक विसरला याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आहे आपला मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड आहे तो खाली आपल्याला दाखवणार आहे. तर या ठिकाणी ओके करायचं आहे. पासवर्ड टाकून आपल्याला नेक्स्ट याच्यावर टिक करायचं आहे. त्याला ओ टी पी आलेला आहे तर तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे.
नेक्स्ट आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. याच्यामध्ये आपल्याला पीक माहिती नोंदवा याच्यावर टिक करायची आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जो आहे आपला खाते क्रमांक म्हणजेच आपला आट क्रमांक जो आहे तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गट नंबर निवडायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर मित्रांनो आपण बघू शकता की आपला क्षेत्र किती आहे हे आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर आपल्याला त्याच्यानंतर खाली आपण बघू शकता की हंगाम निवडायचा आहे, तर रब्बी आपल्याला निवडायचा आहे. याच्यानंतर आपला जो पिकाचा वर्ग आहे टाकायचा आहे. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग आपल्याला निवडावा लागणार आहे की एक पीक आहे तर या ठिकाणी निर्भेळ पीक आपल्याला निवडावं लागणार आहे. त्याच्यानंतर निर्भेळ पिकाचा जो प्रकार आहे तो आपण या ठिकाणाहून निवडून घ्यायचा आहे की पीक आहे का फळबाग आहे ते आपण निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो आहे पिकाचे नाव आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे की आपण काय पेरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व यादीतील आपला जो पीक आपण पेरला आहे तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर किती किती क्षेत्रावर आपण जो तो पीक पेरलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो टाकून आपण या ठिकाणी आपला जो जलसिंचनाचा जो स्रोत आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडावा लागणार आहे की आपल्याकडे जलसिंचनासाठी आपलं कोणते साधन जे आपल्याकडे उपलब्ध आहे तो आपण या ठिकाणाहून निवडायचा आहे. जर नसेल तर अजल सिंचित कोरडवाहू याच्यावर आपल्याला टिक करायचा आहे. तो आमचा जो आहे तो आपण आम्ही या ठिकाणाहून घेणार आहोत. खाली आल्यानंतर सिंचन साधने याच्यामध्ये बघा आपल्याला जो आपलं साधन आहे तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर पाणी आपण कशा प्रकारे देत आहोत तेही या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो लागवडीचा दिनांक आहे तो खाली आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जा याच्यावर क्लिक क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की आपल्याला जो आहे अशा प्रकारे आपला जो त्याच्यानंतर आपल्याला आपण बघू शकता की निवडलेला जो गट क्रमांक आहे जर आपण याच्यापासून जर लांब असाल तर या ठिकाणी आपण बघू शकता की आपल्याला अंतर दावणार आहे की आपण किती लांब आहोत. जर आपण त्याच गट नंबरामध्ये असाल तर या ठिकाणी आपल्याला अंतर किती आहे ते झिरो झिरो असे दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता की आपल्याला अद्ययावत करा याच्यावर क्लिक करायचं आहे. अद्ययावत केल्यानंतर पुढे आपल्याला हे खाली बघा आपण जी पी एस जो आहे अक्षांश रेखांश आपल्याला दाखवणार आहे. त्यानंतर पुढे जा याच्यावर टिक करायचं आहे. पुढे जा याच्यावर टिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो आहे या ठिकाणी आपल्या पिकाचा जो आहे एक फोटो काढायचा आहे.
या ठिकाणी नोट आपल्याला बघा सूचना दाखवणार आहे की आपण गटापासून झिरो झिरो मीटर अंतरावर आहे. तर निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाची जवळ जाऊन फोटोची आपल्या पिकाचा जो आहे फोटो आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला अंतर बघू शकता की झिरो झिरो मीटर दाखवत आहे. तर या ठिकाणी ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपण अशा प्रकारे बघा फोटो घ्यायचा आहे. तो फोटो घेतल्यानंतर आपल्याला राईट याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक फोटो आपल्याला घ्यावा लागणार आहे. सूचना अशा प्रकारे दाखवून आपल्याला आपण या ठिकाणी ठीक आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अजून एक फोटो आपल्याला घ्यावा लागणार आहे. फोटो घेतल्यानंतर आपल्याला राईट याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशी सर्व माहिती दाखवल्यानंतर आपल्याला राईट जो बटन आहे याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता की आप-, अशा प्रकारे आपल्याला सर्व माहिती जी आहे आपली दाखवणार आहे की गट नंबर काय आहे, आपलं खाते क्रमांक आहे, क्षेत्र किती आहे, पीक कोणता लावलेला आहे, ही सर्व माहिती आपल्याला दाखवल्यानंतर अशा प्रकारे आपण जो फोटो घेतलेला आहे तोही आपल्याला खाली दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे, याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे याच्यावर टिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर आपण बघू शकता की सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे असं आपल्याला दाखवणार आहे. इथं सूचना बघू शकता की आपण पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, अशा प्रकारे आपल्याला मेसेज दिसणार आहे. तर ही अशा प्रकारे आपली जी आहे ती E-Pik Pahani झालेली आहे. तर.